लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत. कला सांगत असते, माझ्या आईवडिलांसोबत मी कधीच संबंध तोडणार नाही. सरोज सांगते, मग निघ, या घरात तुला बिलकुल जागा नाही आहे. कला सांगते, काजू चल. आणि कला आपलं सामान घेऊन आता मात्र उंबरठ्यापर्यंत जाते. आबा सांगत असतात, सरोज अगं तुझ्या घरची लक्ष्मी आहे ती, तुझ्या घरच्या लक्ष्मीला अशी घरातून जाऊन नको देऊस, थांबव तिला. पण सरोज कुठली ऐकायला. मग इकडे आता कला काजूला घेऊन उंबरठ्यापर्यंत येते. त्यावेळेला दिनकरचा आवाज तिच्या कानात घुमतो, पोरी माझे संस्कार कधीच कमी पडणार नाहीत. आणि आता कला विचार करते, हो बाबा तुमचे संस्कार कधीच कमी पडणार नाहीत, तुमच्या संस्कारांना मी कुणालाही बोट ठेवू देणार नाही. आणि कला परत पावली फिरते. परत पावली फिरून ती आता सरोजकडे येते आणि त्यावेळेला ती सांगते, तुमच्या अटी मला मान्य आहेत. असं म्हणत आता मात्र कला सरोजच्या समोर बसते आणि म्हणते, तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत, फक्त एकदा, फक्त एकदा मला माझ्या घरच्यांना भेटू दे. आता यासाठी सुद्धा सरोज नकार देणार, पण यामध्ये आबा इंटरफेअर करतात. आबा सांगतात, हो मला मान्य आहे तुझी ही अट. सरोज म्हणते, आबा असं काय करताय? आबा म्हणतात, सगळं विधिवत झालंय, मग लेक तिच्या माहेरीसुद्धा विधिवतच जाईल, हे सगळं घडेल आणि पोरी तुला तुझ्या माहेरी जायला परवानगी आहे. असं म्हणत आबा पहिल्यांदा कलाच्या बाजूने सरोजच्या विरोधामध्ये बोलतात आणि सांगतात, विधिवत झालेल्या लग्नामध्ये विधिवत पाच परतवणं पण करतात ना, त्यामुळे एकदा तिला तिच्या घरच्यांना भेटायची नक्कीच संधी मिळेल. असं म्हणत आबा कलाची बाजू समजून घेतात. तोपर्यंत संगीता आपल्या रूममध्ये असते, कलाच्या सगळ्या वस्तू पाहते आणि स्वतःला दोष देत असते. कधीतरी मला माफ करशील का कले? मी तुझ्या बाबतीत खूप मोठा चुकीचा निर्णय घेतला आहे. आई वैरणीसारखी वागले मी तुझ्याशी, खरंच मला माफ कर. आता इकडे सुकन्या येते. सुकन्या पाहते की संगीता कुठे दिसत नाही आहे आणि मग ती आता किचनमध्ये येते. किचनमध्ये दिनकर जेवण बनवत असतो. त्यावर ती सुकन्या म्हणते, भाऊजी अहो मी येणारच होते, म्हणजे तिकडचं सगळं उरकून मी इकडे येऊन मुगडाळीची खिचडी लावून तुम्हाला खायला देणार होते. कुठे आहे संगीता? यावरती दिनकर म्हणतो, बसले आतमध्ये, सगळं काय घडून बसलं. असं म्हटल्यावर ती सुकन्या म्हणते, भाऊजी तुम्ही धीर धरा, आपल्याला संगीला सावरायला पाहिजे. आता तोपर्यंत कला मात्र रूममध्ये आलेली असते आणि आता तिने हे सगळं मान्य केलेलं असतं. आबा सांगतात, हे बघा ती या घरची सून आहे आणि या घरच्या सुनेचा मान पान तिला मिळायलाच पाहिजे. यावरती आबा सांगतात, चला आता सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये जा, जा पोरी कला तू सुद्धा दमली असशील, फ्रेश हो. असं म्हटल्यावर ती कला आपलं सामान घेऊन आत जाणार तर सरोज म्हणते काजूला, ए मुली तू कुठे चाललीस? तू ऐकलं नाहीस का आत्ता मी काय म्हटलं ते? मी सांगितलं ना की तिच्या घरच्याशी ते संबंध राहणार नाही आहेत, तुझं काय आहे इथे मग? यावरती आता कला म्हणते, काजू एक काम कर, तू घरी जा. काजू म्हणते, नाही, कलाताई, मी कशी घरी जाऊ तुला या अवस्थेमध्ये सोडून? कला सांगते, मी तुला म्हटलं ना, मी इथे खंबीर उभी आहे. मी आपल्या आईवडिलांचे संस्कार कधीच कमी पडू देणार नाही. तू आत्ताच्या आत्ता इथून निघ बरं. असं म्हणत कला आता काजूला जायला सांगते. काजू म्हणते, मला तुझी खूप काळजी वाटते गं. कला सांगते, तू माझी काळजी करू नको, तू आईबाबांची काळजी कर आणि इथे जे घडलं ना ते सगळं सगळं विसरून जा. घरी काही सांगायची गरज नाही आहे, त्यांना खूप वाईट वाटेल. काजू म्हणते, असं कसं, म्हणजे तू एकटीने हे सगळं सहन करणार का? कला सांगते, हे बघ, आईबाबांना काही कळलं तर ऑलरेडी त्यांना नैनाताई पळून गेल्याचा त्रास झालाय, अजून हा त्रास नको. यावरती काजू म्हणते, ठीक आहे, मी नाही सांगणार, पण एकदा मला गुंड्या म्हणून आवाज दे ना. मग कला आता गुंड्या म्हणते, तिला जवळ घेते. हे सगळं आता अद्वैतचे बाबा पाहत असतात आणि ते विचार करतात, खरंच किती गुणी मुलगी आहे ही. ही गुणी मुलगी सून म्हणून या घरात आलेली आहे, पण तिला घरच्यांना तिची किंमतच नाही आहे. आता आबांनंतर अद्वैतच्या बाबांनी सुद्धा कलाचा मनातून तरी स्वीकार केलेला असतो. इकडे संगीता वेड्यासारखी उदास बसलेली असते. तिला आता कळतच नसतं की या सगळ्यामध्ये आपला दोष आहे, पण कलाला का शिक्षा भोगायला लावली आपण? तोपर्यंत सुकन्या येते, संगे दार उघड, संगे दार उघड असं म्हणत संगीताला दार उघडायला सांगते. त्यावेळेला आता मात्र दिनकर तिला सांगतो, जेवून घे बरं चार घास तू. त्यावर ती संगीता म्हणत असते, नको, माझ्यामुळे हे सगळं घडलंय, माझ्या लेकी मला काय म्हणतील, कशा प्रकारची आई आहे मी, कशा प्रकारे माझ्या मुलींना मी वाढवलं, माझ्या मुलींना खरंच माझी लाज वाटत असेल, मी स्वतःला माफ नाही करू शकत. असं म्हणत आता संगीता स्वतःलाच थोबाडीत मारून घेते आणि म्हणते, मी याच लायकीची आहे, माझ्या मुलींना मी चांगले संस्कार पण दिले, पण त्यांच्याशी चांगलं वागू नाही शकले. माझ्या मुली माझ्याकडे पाहतील तेव्हा काय म्हणतील, कशी आई आहे मी, नैनाला तर संस्कारच दिले नाही म्हणून ती पळून गेली, कलाला इतके चांगले संस्कार आहेत, ती माझं चुकीचं पण सगळं ऐकते. असं म्हणत इकडे आता तिला स्वतःलाच खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत आता इकडे काजू घरी निघते. काजू घरी निघाल्यावरती जो तो आपल्या रूममध्ये जायला निघतो. त्यावेळेला कलासुद्धा आपली बॅग घेते आणि रूममध्ये जायला निघते. अद्वैत म्हणतो, काय तुला काय वाटलं, हे सगळं घडलं म्हणजे तुझा एक्सेप्ट केलं आहे का? तुला ह्या घराने स्वीकार नाही केलेला आहे अजून, तुला ह्या घरात कधीच स्थान मिळणार नाही. माझ्या रूममध्ये काय तर माझ्या मनात काय, मी तुला तोंडावरती सांगतो, मी तुला बघू पण शकत नाही, त्यामुळे तू माझ्या रूममध्ये कधीच राहू शकत नाहीस. हे लग्न जरी जगासाठी असलं तरी आपल्याला माहिती आहे की हे लग्न आपण कशासाठी केलं आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तुला स्वीकारू शकत नाही आणि मीच काय, या घरातली कोणताही माणूस तुला स्वीकारणार नाही. या घरात तुला एकही रूमसुद्धा मिळणार नाही. चांदेकरांच्या घरामध्ये एकही रूम तुझ्यासाठी अवेलेबल नाही. कला म्हणते, ठीक आहे, तुझ्या घरामध्ये जितक्या खोल्या आहेत ना त्याच्या एक चतुर्थांश पण खोल्या आमच्या घरात नाही आहेत, त्यामुळे मला काही अशी स्पेशल रूम किंवा असं स्पेशल रूममध्ये राहायला पाहिजे असं काही नाही आहे. मला ह्या घरात राहण्यासाठी एक छोटासा कोपरा मिळाला ना तरीसुद्धा चालेल.
यावरती अद्वैत म्हणतो, अंजू अंजू इकडे ये. आणि म्हणतो, बघितलं हिचा माज बघितला, एवढं सगळं घडूनसुद्धा ही ॲटिट्यूड बघितला, ही ॲटिट्यूडमध्ये मला सांगते की घराचा एक कोपरा पण चालेल. अंजू, आपल्या घरामध्ये स्टोअर रूम आहे ना, त्या स्टोअर रूममध्ये हिला पाठव. आबा म्हणतात, अरे अद्वैत काय बोलतोयस तू? अद्वैत म्हणतो, हो, कारण हिचा ॲटिट्यूड काही कमी नाही आहे, इतकं सगळं घडूनसुद्धा मला अक्कल शिकवते आणि सांगते की एक छोटासा कोपरा हवे, मग हिला कोपराच हवे ना, तर हिला आता आपल्या स्टोअर रूमचा कोपरा मिळेल. यावरती कला म्हणते, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणत आता मात्र अंजूला हिला स्टोअर रूममध्ये सोड सांगून अद्वैत आणि बाकी सगळे निघून जातात. आबा म्हणतात, हे बघ पोरी, आज तुझी वेळ नाही आहे, आज ही वेळ तू निभावून ने, पण मला खात्री आहे की या घराला जोडण्यासाठी तुझ्यासारखीच मुलगी हवी. तू काळजी करू नकोस, मला माहिती आहे तू त्या स्टोअर रूमचं पण सोनं करशील. अंजू जा बरं, हिला आपली स्टोअर रूम दाखव. असं म्हणत स्टाफ असलेल्या अंजूला आता कलाला स्टोअर रूम दाखवण्यासाठी आबा पाठवतात. मग आता कला स्टोअर रूममध्ये येते. तोपर्यंत काजू घरी आलेली असते. काजू आता घरी येते. घरी आल्यावरती ती विचार करते, घरच्यांना काय सांगू, म्हणजे या सगळ्यामध्ये जर कलाताई कशी आहे असं ह्या लोकांनी विचारलं तर मला काही सांगता पण येणार नाही, कारण कलाताईंनी माझं तोंड बंद केलं आहे. कलाताईने मला सांगितलं की काही सांगायचं नाही, तर आता मी काय करू? या सगळ्यामध्ये आता मात्र विचार करत ती आता गप्प बसलेली असते. त्याच वेळेला तिला पाहून सुकन्या म्हणते, काजू अगं तू कशी काय आलीस? मग काजूकडे सगळेच जण प्रश्नार्थी नजरेने पाहतात. संगीता म्हणते, काजू अगं तू इथे कशी काय? तुला कलासोबत थांबायला पाहिजे होतं ना. यावर ती काजू सांगते, पण कलाताईच आपल्याला बोलली की तू जा करून, मग मी तिथं कसं काय थांबू? यावरती आता मात्र दिनकर म्हणतात, ती म्हटली आणि तू आलीस? अगं ती काही म्हणेल, पण तुला कळत नाही का की 4 दिवस तिच्यासोबत थांबायला पाहिजे होतंस तू, म्हणजे तिला एकटं नसतं ना वाटलं, आधीच त्या लोकांनी तिला हैराण केलं असेल, तर तू तिथे थांबायला पाहिजे होतंस. यावरती आता मात्र काजू सांगते, अगं नाही गं, तिकडे ना आपल्या कलाताईने सगळ्यांना आपलंसं करून घेतलंय, म्हणजे थोड्याच दिवसामध्ये कोल्हापुरामध्ये आता सगळीकडे अशी बातमी येईल, चांदेकरांचं घर म्हणून ते घर ओळखलं जाणार नाही, तर आपल्या कलाताईचं घर म्हणून ओळखलं जाईल. यावरती संगीता म्हणते, काय बोलतेस तू, तिकडे सगळेजण तिच्याशी नीट वागले ना, तुला कोणी हाडतूड नाही ना केली? यावरती काजू सांगते, हां, म्हणजे सुरुवातीला पहिल्यांदा गेलो ना तेव्हा सगळेजण चिडले होते, पण आपली कलाताई किती सॉलिड, तिने सगळ्यांना समजवलं, सगळ्यांना मनवलं, आपली बाजू पटवून दिली, हां मग सगळं नॉर्मल झालं. यावरती संगीता म्हणते, तू खरं बोलतेस? माझ्या डोळ्यात डोळे टाकून तू हे सगळं सांग की तू हे खरं बोलतेस म्हणून. आता काजू गडबडते आणि म्हणते, काय राव तुमचं चाललंय, डोळ्यात डोळे टाकून काही वेगळं सांगणार आहे का मी? जे आधी सांगितलं तेच सांगणार आहे. आपल्या कलाताईवरती आधी सगळे चिडले होते, आधी खूप चिकचिक झाली खरी, पण नंतर सगळं नॉर्मल झालं. पण काजूला आठवत असते महत्त्वाची अट, ती म्हणजे सरोजने घातलेली की तुझ्या घरच्यांशी तुझा संबंध संपलाय, पण हे ती सांगत नाही. दिनकर विचार करतो, असं कसं काय, लगेच त्या लोकांनी एक्सेप्ट केलं कसं काय? यावरती संगीता म्हणते, खरंच बोलतेस तू काजू? त्या लोकांनी आपल्या कलेला स्वीकारलं? काजू म्हणते, हो तर, त्या घरामध्ये छानपैकी कलाताईचा स्वीकार झालाय.
विधिवत कलाताईचा गृहप्रवेश झाला. म्हणजे आता तांदळाने भरलेलं मापटं कलाताईसाठी ठेवण्यात आलं. ते कलाताईने ओलांडलं. मग आता छानपैकी कलाताई त्या तबकामध्ये पाव ठेवून आतमध्ये गेली. तुला माहिती आहे का, विधिवत कलाताईचा एकदम छानपैकी गृहप्रवेश झाला आणि ज्या वेळेला कलाताईने गृहप्रवेश केला ना त्यावेळेला आबासाहेब म्हटले सुद्धा, ही आमच्या घरची नातसून आहे, ही नातसून आमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी आलेली आहे. असं म्हणत आता काजू आपल्या आईवडिलांना खुश करण्यासाठी खरं खोटं जे तिला मिक्स करून सांगता येईल ते सांगत असते. इकडे संगीताला जरा तरी बरं वाटतं. आपण केलेल्या चुकीमुळे कलाला तिकडे नरक यातना भोगाव्या लागत असतील असं वाटत असताना काजूने सांगितलेली गोष्ट तिला सुखावत जाते. आता मात्र कलाने इकडे खूप मोठं दिव्य केलंय. घरच्यांना न भेटण्याची अट मान्य केली. त्या अटीवरती कला कायम राहणार का आणि खरेच खरं कुटुंबाला भेटायला ती येणार नाही का, हे पाहणं आता महा एपिसोड भाग 2मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.